कोण 1000 मतांनी निवडून येतो, कोण 1 लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचा कसं 208 नी येतो.
मी जे निवडून आलो त्याच्याबद्दलचं एक टिंगल तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना, उपमुख्यमंत्र्यांना 1 नंबरचा उपमुख्यमंत्री, 2 नंबरचा उपमुख्यमंत्री.
तर नमस्कार, मी शुभम गायकवाड स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विधानसभेच्या विशेष अधिवेशनात एकनाथजी शिंदे यांनी नाना पटोले यांची 208 मतांनी झालेल्या विजयावर खिल्ली उडवली. त्यावर नाना पटोले यांनी उत्तर दिले. हा सर्व प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
हे कुठंतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आम्हाला म्हणाले काँग्रेसच्या जागा आल्या, आता काँग्रेसने 105 जागा लढवल्या अध्यक्ष महोदय, आम्ही 80 लढवल्या. आता मतं तर त्यांना जास्ती मिळणार, पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आव्हाड तुम्हाला 1 लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना, बरं 96,000. आता मला 1.25 लाखाचं मताधिक्य मिळालं, प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं. आता बघा, ह्या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे. कोण 1000 मतांनी निवडून येतो, कोण 1 लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचा कसं 208 नी येतो, 208 नी येतो, 208. 208. नाना आमचे मित्र आहेत. नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे, तसं नाना पण आमचा दिलदार आहे आणि बोलतो पण मन मोकळा ढाकळा मनाचा आहे. आणि त्यामुळे जे आहे ते खरं आहे ते मी बोलतो, मी खोटं कधी बोलत नाही. मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन आरोप केला नाही. हे काय, हे आपलं वस्तुस्थिती आहे, ही लोकांमध्ये गेली पाहिजे.
नाही, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप कोणालाच करण्याचा अधिकार नाही ना सत्ताला आणि विरोधी पक्षालाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ही जी परंपरा आहे आणि या परंपरेला अजून ताकदीनं आणि आपल्या विधानसभेचं कामकाज हे देशपातळीवर कौतुकास्पद आहे. आपल्या विधानसभेच्या कामकाजाचं कौतुक पूर्ण देशामध्ये केलं जातं. आपण जे राष्ट्रीय आपली जी परिषद असते अध्यक्षाची, त्याच्यातही आपण गेलात, मी पण गेलो त्या मीटिंगला, त्याच्यामध्ये आपल्या राज्याच्या कामकाजाच्या बद्दलचं कौतुक देशपातळीवर होते. आणि ही परंपरा अजून द्विगुणित व्हावी, याच्यामध्ये अजून आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाजामध्ये सुधार करावा अशा सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. मी अध्यक्ष महोदय, मी जे निवडून आलो त्याच्याबद्दलचं एक टिंगल तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना, उपमुख्यमंत्र्यांना 1 नंबरचा उपमुख्यमंत्री आणि 2 नंबरचा उपमुख्यमंत्री असे नंबर द्यावा लागेल. तुम्ही 2 उपमुख्यमंत्री बोला म्हटलं तर दोघे उभे होऊन जातील, त्याला नंबर द्यावा लागेल भविष्यात. पण मला
अरे कहना क्या चाहते हो?
मिळालेल्या 208 मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली. अध्यक्ष महाराज, खरं तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो, तो किती मतांनी आला त्याची गिनती नाही, ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात. मी पण विदर्भात सगळ्यात हायेस्ट मतांनी, मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा नव्याण्णव इथं आलो, 2004 मध्ये सगळ्यात हायेस्ट मतांनी आलो होतो. दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्यात सगळ्यात जास्त हायेस्ट मतांनी आलो. तर काही इथं फार बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोळ करायचं असेल अध्यक्ष महाराज, तर हे काही बरोबर नाही.